गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा लढत संग्राम.
लढत चालू आहे, काटा की लढत.
पलीकडे या ठिकाणी हरणे, अलीकडे बकासूर आहे, पलीकडे भुंगा आहे. दोघात लढत, अलीकडे बबलूच्या पलीकडे बारक्या, अलीकडे बबलूच्या पलीकडे बारक्या, लढत झाली. पलीकडे हरणे आणि भुंगा,
लढत नाही, काटा किर लढत झाली.
झाली लढत. फुटलं डोळ्याचं पारणं ज्यांनी पाहिलं त्यांनी.
पलीकडे हरणे आणि भुंगा पाळा, अलीकडे लखन आणि बकासूर पाळा, दोघात लढत.
चार वळवा चार, चार वळवा चार वळवा चार.
ऐका, ज्या गाडीला दोन्ही गाडी मालक लक्षात घ्या, निकाल दिला जाईल आणि गाड्याला तिथंच मार्किंग केलं जाईल. इकडे आणू नका, इकडे गाडी आणू नका. हॅलो, बंद झालं. Hello hello.